बदनापूर मतदारसंघामधनं तिसऱ्यांदा भाजपचे नारायण कुचे हे मोठ्या मताधिक्यानं विधानसभा निवडणूक मतदारसंघामधनं विजयी झाल्यानंतर मागील काही दिवसांपासून कुचे यांचा चाहता वर्ग यांच्याकडनं वरिष्ठ नेत्यांकडे मंत्रिपदाची मोठी मागणी होती आणि आज तर कुचे यांना मंत्रिपद द्यावं यासाठी देवगाव येथील तरुण सरपंचानं चक्क स्वतःच्या रक्तानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहिलंय. बदनापूर मतदारसंघ हा कायम मंत्रिपदापासून वंचित असल्यानं जालना जिल्ह्यामध्ये पाचही विधानसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार निवडून आले आहेत. यामध्ये बदनापूर मतदारसंघामधील नारायण कुचे हे सर्वात जास्त मताधिक्यानं विजयी झाले आहेत. त्यानंतर बदनापूर मतदारसंघामधनं कुचे यांच्या चाहता वर्गाकडनं मंत्रिपदाची मागणी होतीये. देवगाव येथील असलेले तरुण सरपंच यांनी तर कुचे यांना मंत्रिपद द्या अशी स्वतःच्या रक्तानं राज्याचे नवे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मागणी स्वरूपात पत्र लिहिलं आहे. किशोर शिरसाट, सी 24 तास, जालना. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total 21 बक्षीस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरा बक्षीस LED TV, तिसरा बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षीस. ऑफर कालावधी 1 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर. 0% Down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.